शेतकरी बंधू नमस्कार. आज आपण कांदा पिकाची जी सिरीज सुरू केलेली आहे त्याच्यातला महत्त्वाचा जर रोग बघितला तर कांदा पिकावरील काळा करपा रोग. हा रोग आपल्याला जर बघितलं तर खरीपाचा कांदा, त्याचबरोबर लेट खरीपाचा कांदा ह्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात हा दिसून येतो. आता आपण हे शेत बघत असताना की ह्याच्यावर हा लेट खरीपाचा कांदा आहे आणि हा जवळपास अडीच तीन महिन्याच्या आसपास झालेला किंवा काढायच्या अवस्थेत सुद्धा आलेला आहे. तर ह्या पिरियडला ज्यावेळेस कांदा असतो त्यावेळेस ह्या काळ्या करपाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो. आणि हा प्रादुर्भाव जर बघितलं तर सततचा पाऊस पडणे किंवा आपलं पीक एक चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या पुढं झाल्याच्या नंतर धुकं पडणे किंवा दव पडणे एक चार पाच दिवस, ह्याच्यामुळे हे असं पानावर, त्याचबरोबर जी कांद्याची मान असते किंवा खोड असतं ह्या ठिकाणी ह्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. आता आपण हे शेत बघता की ह्या शेतामध्ये काळ्या करप्याचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये कांद्याच्या मानेवर बी, पातीवर बी आणि त्याचबरोबर ही जी पात आहे ह्याच्यावरसुद्धा आपल्याला ते काळसर डाग पडलेले दिसते. आणि हे डाग तुम्ही जर बघितले तर काळी बुरशी आपल्याला ही क्लिअर कट ती पातीवर आणि कांद्याच्या मानेवर आपल्याला ती झालेली दिसते किंवा त्याच्यावर तो प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. आणि मग हा प्रादुर्भाव जर बघितला मोठ्या प्रमाणात जर झाला तर कांद्याची साईजसुद्धा होत नाही. कांद्याची पात आपल्याला जशी म्हणजे तजेलदार किंवा जोमाने वाढलेली किंवा काळी बोर अशी जी पात असते ती राहत नाही. आणि हे आपण ह्या प प्लॉटमध्ये बघताना हे सगळं की मोठ्या प्रमाणात ही पात वरून करपलेली दिसते. आता ह्याच्यामध्ये दोन तीन प्रकारचे रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. म्हणजे जर बघितलं काळा करपा बी आहे आणि त्याचबरोबर तपकिरी करपासुद्धा आहे. तर हे आपल्याला ह्याच्यावर असा प्रादुर्भाव दिसतो. पण ह्याच्यातला महत्त्वाचा हा काळा करपा इथं दिसेना आपल्याला ह्या कप्पा पातीवर कसा प्रादुर्भाव झालेला आहे. म्हणजे पूर्ण पात ही आपल्याला तिथं आणि इथं हे खोडावसुद्धा आहे. मग ह्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला जर असा पद्धतीने झालेला दिसला तर आपल्याला एक सुरुवातीपासूनच ह्याच्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. मग आपण जर बघितलं तर ज्यावेळेस आपला पीक एक पंचवीस तीस दिवसाचा असेल त्यावेळेस आपल्याला ह्या कांदा पिकावर काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. मग सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर बघितलं तर रोपं आपले बीज रोप प्रक्रिया करूनच लावणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पीक लावल्याच्या नंतर एक आपल्या समजा ढगाळ वातावरण, पावसाळी वातावरण हे जर झालेलं असलं तर आपल्याला काही रासायनिक फवारण्यासुद्धा ह्याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर कार्बनडायझिम जी पावडर आहे ही आपण एक ग्रॅम प्रति लिटर पाण्याने पूर्ण झाड धुवून हे औषध जमिनीपर्यंत जाईन असं आपल्याला ह्याचं करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कार्बनडायझिम प्लस मँकोजेब ही संयुक्त बुरशीनाशक जे आहे हे आपल्याला दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्याने आपल्याला झाड पूर्ण धुवून जाईल अशा पद्धतीने फवारणी करणं गरजेचं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आपण काही टोबिकॉनॅझोल, प्रोपिकॉनॅझोल, क्लोरोथॅलिनॉल हे सुद्धा काही आपण बुरशीनाशक आपण फवारणीमध्ये वापरू शकतो. त्याचबरोबर मेटेराम प्लस पायरोस्ट्रॉबिन जे आहे हे बी आपण बुरशीनाशक साधारणपणे चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या नंतर जर कांदा झालेला असला तर त्यावेळेस आपण फवारणीमध्ये वापरणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंना एक माझी विनंती आहे की आपण ह्या व्यवस्थितरित्या किंवा वेळेवर फवारण्या करून ह्या रोगाचं वेळीच व्यवस्थापन करावे. धन्यवाद.